आदिवासी बांधवांसोबत धीरज सांबरे यांनी केला वाढदिवस साजरा. लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजले आहेत. भिवंडी लोकसभेमध्ये जिजाऊ विकास पार्टीचे उमेदवार निलेश सांबरे यांनी निवडणूक जाहीर केले असल्याने भिवंडी लोकसभेतील वातावरण ढवळून निघाले आहे. जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी गावोगावात, खेड्यापाड्यांवर जाऊन जिजाऊच्या माध्यमातून निलेश सांबरे यांनी केलेल्या कार्याची माहिती सर्वसामान्य मतदारांच्या घरात जाऊन देत असून त्या माध्यमातून निलेश सांबरे यांनी जोरदार प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. प्रत्यक्ष निलेश सांबरे यांच्या कुटुंबातील अनेक सदस्य, जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी, माता भगिनी मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. निलेश सांबरे यांचे सुपुत्र धीरज सांबरे हे शहापूर तालुक्यात मागील 2 महिन्यांपासून तळ ठोकून प्रत्येक गाव पाड्यांवर पोहोचत आहेत. आज धीरज सांबरे यांचा वाढदिवस असून सुद्धा त्यांनी दिवसभर शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये प्रचार करण्यामध्ये धन्यता मानली व गावपाड्यांवर जाऊन ग्रामीण भागातील जनतेसोबत संवाद साधला. सायंकाळी तळीची वाडी या अतिदुर्गम भागात धीरज निलेश सांबरे यांचा वाढदिवस जिजाऊ संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी साजरा केला. यावेळी ग्रामस्थांसोबत सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन स्नेहभोजन करत आपला साधेपणा त्यांनी जपला. रात्री उशिरा धीरज सांबरे यांनी तळीची वाडी येथून निरोप घेत असताना सर्व ग्रामस्थांचे आभार मानले व गावातील समस्या सोडवण्यासाठी जिजाऊ सदैव आपल्यासोबत असल्याचे त्यांनी ग्रामस्थांना यावेळी सांगितले.